मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत मांडला महाराष्ट्राच्या विकासाचा रोडमॅप. कार्यक्षम प्रशासनाच्या माध्यमातून राज्याच्या औद्योगिक आणि शाश्वत विकासाला प्राधान्य. मुख्यमंत्री नाशिकच्या विकासालाही चालना देण्याचा व्यक्त केला निर्धार. विकासाची केवळ प्रक्रिया राज्याच्या एका भागापुरती मर्यादित न ठेवता राज्याच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा रोडमॅपच नवा उद्योजकांपुढे मांडलेला आहे. Confederation of India Industry C I I Young इंडियन्सच्या नाशिक शाखेतर्फे पश्चिम क्षेत्र परिषदेनं आयोजित संवादात नाशिकच्या विकासालाही चालना देण्याचा निर्धार मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. सीआयआय यंग इंडियन्सच्या नाशिक शाखेतर्फे पश्चिम क्षेत्र परिषदेच्या तीन दिवसीय बैठकीचा समारोप आज मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या संवादानं झालेला आहे. सीआयआयचे राष्ट्रीय अध्यक्ष तरंग खुराणा आणि न्यूज अठराचे अँकर आनंद नरसिंहन यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल यांच्यासह दीपक बिल्डर्सचे दीपक चंदे, यंग इंडियन्सच्या पश्चिम क्षेत्राचे अध्यक्ष कुणाल शहा, वेदांत राठी, नाशिक शाखेचे संस्थापक अध्यक्ष जनक सारडा, नाशिक शाखेचे अध्यक्ष हर्ष देवधर, पारुल धाडीच, भाविक ठक्कर उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी यावेळी सर्वच प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली आणि त्याचबरोबर राज्याच्या विकासाची दिशाही स्पष्ट केली. कार्यक्षम प्रशासन, निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी याद्वारे विकास प्रक्रियेला गती दिली जात असल्याचं त्यांनी नमूद केलंय. आगामी कुंभमेळा, त्या अनुषंगानं होणारी विकास कामं याबाबतही त्यांनी नाशिककरांना आश्वासित केलंय.
नमस्कार, अ, मी हर्ष देवधर, वाय I नाशिकचा चेअर दोन हजार पंचवीस साठी. अ, नाशिक हे चॅप्टर दोन हजार एकोणीसला सुरू झालं होतं. पॅन्डेमिक असल्यामुळे बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज आम्हाला मनासारखं करता नाही आल्या. चॅप्टरची सुरुवात फक्त दहा ते पंधरा मेंबर्सनी झालं होतं, पण हळूहळू जेव्हा आमचे पराक्रम अ, खूप इंटरेस्टिंग वाटू लागले, तेव्हा बरेचसे नाशिकचे युथ आमच्यावर आले. ॲज ऑफ टुडे आपल्याकडे जवळजवळ सत्तर मेंबर आहेत. देशाभरात अ, आपले seventy to seventy five chapters आहेत. जवळजवळ आठ हजार मेंबर भारताभरात आम्ही एक एक काम करतो. वायआयची बेसिक फिलॉसॉफी इतकी छान आहे की जर एक कार्यक्रम दिल्लीत राबवतोय तर तोच कार्यक्रम नाशिकमध्ये पण राबवतो राबवतो आपण. बरेचसे असे कार्यक्रम आपण नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला पण केलेले आहेत. डब्ल्यू आर सी म्हणजे वेस्टर्न रिजन काउन्सिल हे होस्ट करण्याचं आमचं स्वप्न होतं आणि म्हणून वाय नाशिकला आम्हाला यावेळेस बऱ्यापैकी सपोर्ट मिळाला.
नाशिकसाठी हे फार मोठी गोष्ट आहे, कारण की दोनशे लोक गुजरात, गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्रावरून आले. त्यातले पंच्याण्णव टक्के हे सगळे उद्योजक होते. तीन दिवस हा कार्यक्रम आम्ही राबवला. त्यातल्या त्यात आम्ही बरेचसे as a as as a Nashik ambassador त्यांना आपण नाशिकच्या ब्युटिफुल गोष्टी ज्या आहेत त्या दाखवल्या. म्हणजे गोदाघाट म्हणा किंवा सुला वाईन्स किंवा नाशिकची मिसळ, हा सगळा आपण फील दिला. शेवटचा अगदी अल्टिमेट गिफ्ट म्हणून आपण सीएमना इन्व्हाइट केलं होतं. सीएम साहेबांना बोलवण्याचं कारण होतं की आपण युथ बरोबर डायलॉग करताना सीएमचं काय विजन आहे किंवा काय तुम्हाला ना- नाशिकसाठी करायचं आहे, महाराष्ट्रासाठी करायचं आहे, ॲज अ ऑन्टरप्रिनर मला किती इंटरेस्ट आहे गव्हर्नमेंटमध्ये काम करण्यासाठी, यासाठी आम्ही सीएमना इन्व्हाइट करतो. आणि we are more than happy की सीएमने आम्हाला भरपूर वेळ दिला. आज प्रत्येक जण जो ऑडियन्समध्ये बसला होता तो काही ना काही अ, एक इनपुट घेऊन गेलाय आणि यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.